अमरेंद्र भास्कर बालकुमार साहित्य संस्था आणि लोकमंगल ग्रुप शिक्षण संस्थेच्या वतीनं माझ्या माहितीप्रमाणे तिसरं बालकुमार साहित्य संमेलन नागेवाडी कुशीमध्ये होतं. म्हणजे आपलं, बाकीला तेरा झाले, पण आपलं हे तिसरं आहे. आणि या संमेलनाची जी सुरुवात आहे ती करण्यामागे उद्देशच असा होता की आता या पुढच्या कालावधीमध्ये अभ्यासाला दुय्यम स्थान स्थान प्राप्त होणार आहे. म्हणजे बघा की समजा एखाद्या कंपनीमध्ये नोकरीला तुम्हाला इंटरव्ह्यूला बोलवलेलं आहे किंवा ऑनलाईन इंटरव्ह्यू आहे, आता ऑनलाईन इंटरव्ह्यू होतात आणि ऑनलाईन इंटरव्ह्यू मध्ये पुण्याचा मुलगा आहे किंवा पुण्याची मुलगी आहे, तिला पंच्याण्णव टक्के मार्क्स आहेत आणि तुमच्या शाळेतल्या एका मुलाला समजा त्या कालावधीमध्ये पंच्याहत्तर टक्के मार्क पडले होते, तो पुढे त्यांनी बारावी केली आणि काय केली, तर तो पंच्याण्णव टक्क्याचा मुलगा हा निवडला जाईल असं काही नाही. आपला ज्या मुलाला दहावीमध्ये पंच्याहत्तर टक्के ऐंशी टक्के मार्क्स मिळालेले आहेत तो मुलगा निवडला जातो. मग का निवडला जातो? तर कंपनी अभ्यासाकडे बघत नाही. कंपनी काय बघते? कंपनी बघते कॅपॅसिटी या व्यक्तीची किती आहे, तो आपल्या कंपनीचा प्रॉडक्ट समजा आहे त्यासाठी काय डेव्हलपमेंट करू शकतो किंवा त्याची विक्री कशी करू शकतो, त्याची पर्सनॅलिटी कशी आहे, तो समजा कंपनीमध्ये कार्यक्रम घेतला तर सूत्रसंचालन करू शकतो का, तो कंपनीचा कार्यक्रम घेतला तर सगळ्यांना इन्स्पायर करू शकतो का, त्याची कपॅसिटी आजारी किती वेळा पडू शकतो, घर बुडा रजा किती काढू शकतो, हे सगळं ते बघत असतात. आणि सिलेक्शन जे होतं ते कंपनीच्या विकासाच्या संदर्भात होतं. त्याच्यामुळे हे जे सगळे अभ्यासातून नाही मिळत. आपल्या शाळेत बघा, आपल्या शाळेमध्ये प्रत्येक विद्यार्थी विद्यार्थिनीला बोलायला प्रवृत्त केलं जातं, कथाकथन सांगायला प्रवृत्त केलं जातं, साहित्य संमेलनामध्ये वेगवेगळ्या संधी दिल्या जातात, ग्रंथ महोत्सवामध्ये आपल्याला बोलवलं जातं. एवढंच नव्हे तर आपल्या शाळेचं नाटक प्रत्येक वेळेला बसतं, आपल्या शाळेमध्ये सांस्कृतिक कार्यक्रम होतात, ज्याला पेटी शिकायची त्याला पेटी शिकवली जाते, ज्याला तबला शिकवला त्याला तबल्यासाठी मार्गदर्शन केलं जातं. अशा प्रत्येक गोष्टी केल्या जातात. त्याच्यामुळे नागेवाडी शाळा ही आपल्या वरे सेंटरमध्ये कायम एक नंबरला असते. एवढंच नव्हे तर नुसती एक नंबरला नाही तर आपल्या शाळेतल्या मुली मुलं ही इन्फोसिसनी जी काही स्कीम केलेली आहे त्याच्यामध्ये निवडले गेले. ती कशी निवडले गेले तर त्यांनी पहिल्यांदा त्यांचे इंटरव्ह्यू घेतले, त्यांचं सगळं केलं आणि ती घर घरापर्यंत पोहोचले. घर खरंच जरुरी आहे का? त्याच्यामुळे तुम्ही सर्व विद्यार्थी विद्यार्थी लक्षात घ्या, मी अलीकडे बघतोय की प्रत्येकाला संधी जी मिळते ती विशेषतः धडपडणाऱ्या मुलाला मिळते, धडपडणाऱ्या मुलीला मिळते, शिक्षणाला मिळतीच असं नाही. आणि ही बाब आपल्याला महत्वाची वाटते. सगळ्यांकडे लक्ष द्यायचं, सगळ्यांकडे लक्ष द्यायचं. म्हणजे पाचच मिनिटं बोलणार आहे. आज बघा, आज आपल्याकडं कोण आलंय? सागर शिंदे आले.
सागर शिंदे काय झाले? Mechanical engineer. पण मेकॅनिकल इंजिनियर राहिलं बाजूला, त्यांची जी पोस्टिंग आहे ना I T मध्ये ती आता वेगळी, आता त्याच्या भाषणामध्ये सांगते. जसं माझी मुलगी मेकॅनिकल इंजिनियर आहे, पण ती मेकॅनिकल इंजिनियर राहिलं बाजूला, ती मार्केटिंग करते. कुणाचं मार्केटिंग करते ती? तर ऑस्ट्रेलिया गव्हर्नमेंटचं मार्केटिंग करते. काय मार्केटिंग करते? तर ऑस्ट्रेलिया गव्हर्नमेंटमध्ये ज्यांच्याकडे पैसे आहेत, हजार कोटी, पाचशे कोटी, दोन हजार कोटी कंपन्यांमध्ये, त्याची गुंतवणूक करण्यासाठी ती त्या लोकांना भेटते, त्यांच्याशी कम्युनिकेशन करते आणि ती म्हणजे या प्रोजेक्टमध्ये गुंतवा. आता तिचं खरं काम काय, तिने काय निवडलं होतं? तर मेकॅनिकल इंजिनियर. याचा अर्थ असा होतो की तुमच्या शिक्षणाचा उपयोग, सगळ्या मुलांनी इकडे लक्ष द्यायचं, सगळ्यांनी ताट बसा, सगळे ताट बसा. तुमच्या शिक्षणाचा उपयोग होण्यासाठी तुम्हाला अष्टपैलू व्यक्तिमत्व तुमचं झालं पाहिजे. दुसरे आपला विद्यार्थी आहेत, कोण आहे? कुलदीप मोरे. आत्ताच सांगितलं की ज्यांनी डीएड केलं, परंतु शाळेमध्ये शिकवता शिकवता गावातल्या विद्यार्थ्यांना शिकवलं, इथं जी वस्ती आहे तिथं जाऊन शिकवलं आणि एक आपलं व्यक्तिमत्व तयार केलं. आणि त्यांच्यावर आता भरपूर लिहितील, म्हणजे ज्या ज्या वस्तीवर ते जाऊन शिकवतात ती मंडळी पटापटा पुढे पुढे गेल्यावर पहिल्यांदा कुणाचं नाव लिहितील? पहिल्यांदा लिहितील कुलदीप मोरेचं लिहितील, आणि मग नंतर कोणाचं लिहितील? आई वडिलांचं लिहितील आणि कुणाचं लिहितील. आणि अक्षय भोसले, अक्षय भोसलेंचं तर किती कौतुक आहे बघा. म्हणजे त्यांनी स्वतः नोकरी कर, डिप्लोमा केला, डिप्लोमा करता नोकरी करता त्यांच्या लक्षात आलं की माझ्याकडे ह्याच्यापेक्षा जास्त कॅपॅसिटी आहे. ते काय करतात? जुन्या गाड्या विकणे घेऊन वेगवेगळ्या कंपनीशी त्यांनी त्यांचं टायअप आहे. आता मला माहित नव्हतं जाता भेटेल त्यांना. तर हे सगळं त्यांनी जे मिळवलं त्या मिळवण्यामध्ये शाळेचा पण सहभाग आहे. म्हणजे त्या कालावधीमध्ये आत्ताच पाटील सर म्हटले वर्ग शिक्षक होता तो. कुठ काय होता? वर्ग शिक्षक. जेव्हा तुमचा शिक्षक मुख्याध्यापक होता, शिक्षकांचा शिक्षक होता तो. म्हणजे ज्या वेळेला शिक्षक दिन असतो तर त्यांनी त्याचं नेतृत्व गुण दाखवून दिले. असं प्रत्येकाने केलेलं आहे. ही बाब आपल्याला अतिशय महत्वाची आहे. म्हणजे बघा तुम्ही किती महत्वाचं असतं. तुम्हाला एक मी चित्रपट बघितला मी तो, आणि मला आता तो पुन्हा पुन्हा मी वाचला, कारण मला इंग्रजी विशेष कळत नाही. तो चित्रपटात नाव काय, सगळ्यांकडे लक्ष द्या आणि ऐका, म्हणजे तुमच्या लक्षात येईल काय घडू शकतं. त्या चित्रपटाचं नाव आहे लाईफ is beautiful. Robert बेनिग्नचा चित्रपट आहे. आणि त्या चित्रपटामध्ये गिडो म्हणून जो आहे तो इटलीमध्ये जातो आणि वेटर म्हणून काम करत असतो. आणि एक दिवस त्या शाळेत त्या हॉटेलमध्ये डोरा म्हणून शिक्षिका येते आणि त्याला एकदम ती आवडते, पण तिचं लग्न ठरलेलं असतं. काय ठरलेलं असतं तिचं? आता ह्याला तिच्याशी लग्न करायचं असतं. मग तो नवीन नवीन आयडिया वापरतो, क्लुप्त्या वापरतो आणि काय करतो की ती जी डोरा आहे ती हळूहळू हळू ते लग्न रद्द करते आणि याच्याशी लग्न करते. त्यांना एक मुलगी होती जोशिया म्हणून, जोशिया नावाची. तर हा गिडो जो असतो ना, ज्यू धर्मी असतो. काय असतो? समाज असतो का आपला ज्यू, जसं आपण वेगवेगळे असतो तो ज्यू मधलं वाचलं पाहिजे तुम्ही मुद्दा.
तो ज्यू ज्यू धर्मी असतो आणि त्यांना दोघांना जोशुआ जोशुआ नावाचा एक मुलगा त्यांना होतो. पण जर्मनीचं युद्ध चालू होतं, दुसरं महायुद्ध, आणि त्या दुसऱ्या महायुद्धामध्ये सगळ्यात जास्त माणसं मारली गेली ज्यू, म्हणजे लाखो माणसं गॅस चेंबरमध्ये पाठवून त्यात मारली गेली. मग छोटी छोटी मुलं मारली गेली, स्त्री पुरुष मारले गेले. तर हे इटलीमध्ये ह्याला धरून आणतात. कुणाला धरतात? ते गिडोला धरतात आणि जोशुआला धरतात. ते हिला मात्र सोडून देतात डोराला. तर ती डोरा ऐकत नाही, डोरा त्यांच्याबरोबर ते ट्रेनमध्ये बसते आणि येते आणि एका स्त्रियांच्या कंपार्टमेंटमध्ये त्या डोराला पाठवलं जातं आणि गिडो आणि जोशुआला एका ठिकाणी ठेवलं जातं. पण गिडोच्या लक्षात येतं की अरे जोशुआ हा पाच वर्षाचा आपला मुलगा आहे, त्याला काय माहिती बिचारायला. तो म्हणतो इथे एक स्पर्धा आहे, इथं काय आहे? स्पर्धा आहे, आणि त्याला हजार गुण आहेत, जो हजार गुण मिळवेल त्याला रणगाडा भेट मिळणार आहे. काय मिळणार आहे? रणगाडा. तर तुला जे जे सांगतील शिक्षा, तर ती शिक्षा नाही आहे, ती स्पर्धा आहे. आणि त्या स्पर्धेत तू त्या शिक्षेचं काय करायचं, पार पाडायची, घाबरायचं नाही अजिबात. आणि मग त्याला भाषा येत नसती जर्मनची, याला मात्र येत असती. कुणाला? गिडोला. मग तो भाषा सांगितली, तो नाटक करून वेगवेगळ्या ऍक्शन करून इटली भाषेमध्ये त्या मुलाला सांगायचा. त्याला वाटत ती स्पर्धा आहे. अशा स्पर्धेत तो सगळा पास होत जातो. मग कधी जेवायला मिळत नसतं, कधी काम करायला लावतात, कधी आणि काय करायला लावतात. आणि त्या तो म्हणतो स्वतः माझे एक हजार मार्क्स होणार आणि मला काय मिळणार? रणगाडा मिळणार. आणि एक दिवस या गिडोला सैनिक येतात आणि त्याला मारण्यासाठी घेऊन जात असतात. तरी हा नाटक करतो आणि त्याला कपाटात लपवायला लावतो तो. तर तो कपाटात बघत असतो, त्याला तो डोळा मारतो आणि जातो म्हणून जातो. त्याला ऍक्च्युली मारायला नेलेलं असतं, म्हणजे तो गेला. आणि तेवढ्यात अमेरिकेचा रणगाडा येतो, कारण तो पण युद्ध संपायला आलेला असतो. आणि अमेरिकेचा रणगाडा आला त्याला वाटतं अरे वा मी जिंकलो. रणगाडा आला, तो येतो बाहेर पळत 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 कपाटातनं आणि त्या रणगाड्यात पुढे उभा राहतो. मग त्या रणगाड्यातला जो अमेरिकन असतो तो उतरतो, त्याला उतरवतो आणि रणगाड्यात बसवतो. त्याला वाटतं जिंकलो. इकडं चित्रपट बघणारे माणसं रडत असतात, त्याला कळतं ना वडील गेले याचे, पण याला कळतच नाही. आणि याला वाटतं आपल्याला रणगाडा मिळाला. आणि मग त्याची आईची गाठ पडते, मग त्यांना लोकांना आनंद होतो. तर तुम्ही समजून घ्या परिस्थिती काय, परत त्या परिस्थितीमध्ये वडिलांनी आपल्या मुलाला कसं वाचवलं, त्या परिस्थितीमध्ये आपल्या मुलांना मुलाचं संगोपन कसं केलं, त्या घडलेल्या घटना आहेत, त्याच्यावर चित्रपट निघालेले आहेत. म्हणून चिटणीस मॅडमनी सांगितलं ते फार महत्वाचं आहे. म्हणजे आज बघा सागर शिंदे वेगवेगळ्या देशात जाऊन आलाय, बरोबर आहे का नाही? पण तुम्ही काय त्या देशात जायला पाहिजे का? नाही. तो जो तुम्हाला सांगेल ते तुम्हाला कुठं बघायला मिळेल सांगा बघू, कुणी सांगा कुठं बघायला मिळेल? पुस्तकात बघायला मिळेल. कशात मिळेल? पुस्तकात. म्हणजे तुम्हाला ती ग्रंथालय आहे का नाही, ते ग्रंथालय एवढं भारी आहे, तुम्हाला जग फिरून आणतं.
काय आता समजा दुबईच्या एखाद्या कंपनीची तुमच्या तुमचा इंटरव्ह्यू झाला, खरं तुम्ही दुबईत गेलाय का? नाही. पण त्यांना प्रश्न विचारता विचारता तुम्ही जर त्यांना दुबईची माहिती दिली समजा, तर किती महत्वाचं होईल. आज आपण बघितलं यशवंतराव चव्हाण काय झाले, मुख्यमंत्री झाले, देशाचे गृहमंत्री झाले आणि त्यांनी सगळं नाव कमवलं. पण तुम्हाला माहिती पाहिजे की लहानपणी त्यांच्या गावामध्ये वडील लांबनेत होते, लांबनेत होता, छोटा होता मुलगा, ते पळत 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 गेला तो आणि वडिलांचा हात धरला. वडिलांनी त्याला ढकलून दिलं. काय केलं? ढकलून दिलं. तो त्यांच्या मागं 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 आला घरापर्यंत. मग वडील काय तर आईशी बोलले आणि आईशी बोलल्याबरोबर आईने काय केलं, हंतरून पांघरून घेतलं आणि ते बाहेर आणून टाकलं. कुणाचं? म्हणजे वडिलांना घरात झोपायला काय केली, बंदी करून टाकली आणि ते तिथं झोपायची व्यवस्था केली. मग त्यांना कळलं, अरे नंतर कळलं आणि त्या वडील गेले, एक्सपायर झाले, वडील प्लेगने आजारी पडले होते. परंतु आईने बिचारीनी यशवंतरावांना शिकवलं. शाळेमध्ये यशवंतराव चव्हाण पुस्तकं वाचायचे, वक्तृत्व स्पर्धेत भाग घ्यायचे. आणि मग एक शेणोलीकर मास्तर होते, शेणोलीकर, ते त्यांना काय शिकवायचे? क्रिकेट शिकवायचे. आणि त्या दिवशी एक दिवशी विचारलं वर्गात, काय विचारलं की तू कोणाला काय बनायचंय, कोणाला काय बनायचं? कोण म्हटला मी पोलीस बनणार, कोण म्हटला मी मिलिटरीत जाणार, कोण म्हटला मी दुकान टाकणार. याला विचारलं, हा म्हटला मी यशवंतराव चव्हाण होणार. काय म्हटला? मी यशवंतराव. हे ठर घडलेली घटना आहे. पण ती शेवटची निर्णय राग आला, काय मुलगा अरोगंट आहे, मी यशवंतराव चव्हाण होणार म्हणतोय. यांनी वास्तविक मी हा होणार, तो होणार, तो होणार, मी सागर शिंदे सारखं नोकरीला लागणार, मी कुलदीप मोरे सारखा शिक्षक होणार, मी अक्षय भोसले सारखं जुन्या नव्या गाड्या विकणार, असं काय सांगत नाही. काय सांगतो? मी यशवंतराव चव्हाण होणार. पण शेवलीकर गेले, मग हेडमास्तर आले. हेडमास्टरनी त्याला विचारलं यशवंतराव चव्हाणांना, तू काय म्हटलास? पण त्यांनी सांगितलं असं असं. ते म्हणले बरोबर आहे, तू योग्य केलंस, कारण तू तुझी पर्सनॅलिटी डेव्हलप करायची ठरवलेलं आहेस. त्याच्यामुळं हे संमेलन एवढ्यासाठी आहे की तुमचं व्यक्तिमत्व विकसित झालं पाहिजे. मग आपण काय निर्णय घेतला? पहिल्या वर्षी मला आठवते की आपण एक पाहुणे बोलवले होते, पण आपण काय केलं, माजी विद्यार्थी बोलवले. पाहुणे बोलले, कुणी टाळ्या नाही वाजवल्या, वाजवल्या पण हळूहळू बारीक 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 वाजवल्या. आणि माजी विद्यार्थी बोलवले, त्यांनी आठवणी सांगितल्या शाळेच्या, त्यांनी कशी डेव्हलपमेंट केली सांगितली, पर्सनॅलिटी कशी वाढवली सांगितली. विद्यार्थ्यांनी टाळ्याच टाळ्या वाजवल्या. ते आमच्या लक्षात आलं, तुम्हाला कोण पाहिजे, प्रमुख पाहुणा पाहिजे का माझे विद्यार्थी पाहिजे? तर माझे विद्यार्थी पाहिजे. कारण तो शिक्षकांच्या आठवणी सांगतो, तो इथं कुठल्या बेंचवर बसला ते सांगतो, शाळेमध्ये शिक्षकांनी शिक्षा दिली पण त्याचा फायदा कसा झाला ते सांगतो, आमच्याकडे अभ्यास करून कसा घेतला ते सांगतो, आणि त्याच्यामुळं तुमच्यामध्ये व्यक्तिमत्व विकास होतो. एवढंच नव्हे तर माझी विद्यार्थ्यांना बरं वाटतं, अरे च्या माझ्या शाळेमध्ये ज्या शाळेने मला मोठं केलं, ज्या शाळेने मला शिकवलं, तिथं मी काय म्हणून जाणार आहे, आज प्रमुख पाहुणा म्हणून जाणार आहे. तेव्हा आज सगळे जेवढे उपस्थित आहेत त्या प्रत्येकाची इच्छा झाली पाहिजे की मी या शाळेत प्रमुख पाहुणा म्हणून पुढे कधीतरी येईन. साहेब आम्ही काय, आम्हाला माहित नाही आमचं वय आता किती सदुसष्ट झालं आणि किती माहित नाही, पण पंधरा वीस पंचवीस वर्षांनी तुम्ही याल तेव्हा आम्ही जरी नसलो तरी तुम्ही या शाळेमध्ये आलं पाहिजे. तुम्ही या शाळेतले शिक्षक जे आहेत, माजी शिक्षक होतील त्यावेळेला, नवीन शिक्षक असतील, मग आपण काय करून घेतो, आपण हस्तलिखित करून घेतो. मग तुम्ही समजा दोन हजार पंचवीस सव्वीस चे विद्यार्थी आहेत, तुम्ही आल्याने शिक्षकांना म्हटलं पाहिजे, सर मला दोन हजार पंचवीस सव्वीसचा हस्तलिखित बघायचं, त्यात माझी कविता आहे, त्यात माझा लेख आहे, त्यात माझं चित्रकला आहे, त्यात माझं आणखीन काय आहे. तर हे जे सगळं आहे हे तुम्हाला आयुष्यामध्ये मोठे पण मोठं करणार आहे, तुम्हाला नवीन नवीन वेगवेगळ्या गोष्टीला तोंड द्यायला शिकवणार आहे. तर हे शिकवण्यासाठी हे संमेलन आहे. मी या ठिकाणी सागर शिंदे, कुलदीप मोरे, अक्षय भोसले यांचं सगळ्यांचं स्वागत करतो. टाळ्या वाजवा, तिन्ही माझे विद्यार्थी. त्याचबरोबर Jamdade sir, Patil sir, Kasbe sir. Kasbe sir आवडतात कोणा कोणाला? कोणा कोणाला आवडतात कसबे सर? शिकवतात चांगलं. कोणाला आवडतात? हात वर करा बघू. सगळेच करू नका, नाही तर नाही म्हणून सांगा. पण ते मी तुमच्याकडे का पाठवले कसबे सर? हात कसबे सरांना कसबे सरांना एवढ्यासाठी पाठवलंय की मला खात्री आहे की तुम्हाला ते छान शिकवतील, तुम्हाला शिक्षकांची आठवण येऊ देणार नाही, इतकं चांगलं करतील. आणि त्यांना पण मी सांगणार आहे तुम्ही एवढं काय काय वेगवेगळं करा की त्याचा उपयोग झाला पाहिजे. आता या ठिकाणी कदम मॅडम आले, त्यांच्या जेवण टाळ्या वाजवा. बालकुमारच्या त्या पदाधिकारी आहेत, शिल्पा चिटणीस अध्यक्ष आहेत, संस्थेचे सचिव पण आहेत. त्यामुळे हे जे सगळं जे आहे, आता तुम्हाला आम्ही काय, इकडे लक्ष द्या, इकडे लक्ष द्या, तुम्हाला आम्ही आता प्रयोग करणार आहे. मी तुम्हाला आता जसं पिक्चरचं नाव सांगितलं का नाही, तसे जगातले चांगले चांगले चित्रपट इथं तुम्हाला दाखवणार आहे. मग तुम्हाला लक्षात येईल काय भाषा आहे चित्रपटाची. चित्रपटाची भाषा जी आहे ना, जे समजून घ्या, इकडे लक्ष द्या, इकडे इकडे लक्ष द्या. आता समजा एखादा आपला चित्रकला काढतोय, बरोबर आहे, तुमचं चित्र आहे, बरोबर आहे, ते अमेरिकेत गेलं, त्यांना भाषेची जरुरी आहे, जर्मनमध्ये गेलं भाषेची जरूर आहे, त्यांना चित्र महत्वाचं आहे. तसं आपल्याला वेगवेगळ्या गोष्टीमध्ये आपल्याला प्रगती करता आली पाहिजे.
पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं मी स्वागत करतो. या संमेलनामध्ये वेगवेगळ्या तुमच्या कला, तुमचं कथाकथन, तुमचं सगळं आज आम्हाला दिवसभर ऐकायला मिळणार आहे. विशेषतः आजचे आलेले तिन्ही माजी विद्यार्थी सागर शिंदे, कुलदीप मोरे आणि अक्षय भोसले यांच्या भाषणाने, यांच्या मनोगताने तुम्हाला स्फूर्ती मिळेल. तुम्हाला विशेषतः नवीन नवीन किंवा तुम्ही त्यांची मैत्री करून घेतली पाहिजे. तुम्हाला लक्षात आलं पाहिजे, अरे यांची मैत्री झाली तर आम्हाला फायदा होऊ शकतो, आम्हाला मदत होऊ शकते, त्यांचं काय नक्की आहे हे सगळं तुम्हाला हो अशी मी या ठिकाणी विनंती करतो आणि माझं मनोगत संपवतो. जय हिंद.